बहुगुणी, पौष्टिक आणि रुचकर अशी करटुल्याची भाजी जी बनवायला अगदी सोपी आहे, तसेच अनेक आजारांवरती ही अत्यंत हितकारक सुद्धा आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा.
नमस्कार, मी Aruna Chaudhari माझ्या चॅनेलवरती तुमचं स्वागत करते. तर मी तुम्हाला पावसाळ्यामध्ये मिळणारी एक रानभाजी बनवून दाखवणार आहे, जी की पावसाळ्यात मुबलक प्रमाणात मिळते, अत्यंत पौष्टिक असते, करायला सुद्धा सोपी आहे. ती म्हणजे करटुल्याची भाजी. तर साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊया आणि ती जी भाजी आहे ती कशी साफ करायची किंवा कशी कापायची ते सुद्धा मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. तर हे करटुले आहेत, तर मी ना हे बघा इथे कापून हे पाण्यामध्ये असे भिजत ठेवलेले आहेत. बाकी फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे, कांदा असा उभा चिरलेला आहे, कढीपत्ता, लसूण चांगलं चिरून घेतले, ठेचून घेऊ शकता, कोथिंबीर, बाकी मसाले आणि दाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट. तर हे बघा हे असे करटुले आहेत. हे आता हे कसे कापायचे ते मी तुम्हाला पुढचं जे करटुल्याचं टोक आहे ना हे असं कापून घ्यायचंय. तर मधोमध कापायचं आणि हा जो भाग आहे ना हा असा चमच्याने काढून घ्यायचा आहे. तर ह्या ज्या बिया आहेत ना त्या अशा कडवट लागू शकतात ना भाजीमध्ये, त्यामुळे अशा बिया ह्या अशा छान काढून घ्यायचं हे असं. आणि मग हे जे आहे ना तुम्हाला हवे तसे तुकडे करा. मी ना असे पातळ केले उभे, कारलं कारलं करतो ना आपण कधी कधी कारल्याची भाजी, आणि बघा तुम्ही कारल्यासारखंच दिसतंय, एखाद्याला वाटेल हे कारलंच आहे म्हणजे. हे अशा प्रकारे कापून घ्यायचं. तर हे करटुले जेव्हा आपण बाजारातून आणतो ना त्याला माती चिखल लागलेला असतो, तर चांगले ते करटुले साफ करायचे आहेत. त्याच्यावरची जी माती वगैरे असते ती सुद्धा अशी ना सुरीने थोडीशी काढून घ्यायची, स्वच्छ धुवायची आणि मग चिरायची. चिरल्यानंतर सुद्धा चांगलं धुवायचं, थोडंसं बियांचं वगैरे प्रमाण राहतं राहिलं तर मग असं मग पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवून मग जोपर्यंत कांदा वगैरे कापतोय तोपर्यंत पाण्यात भिजत ठेवायची आणि मस्त फोडणी करायची. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतेय मी. कांदा थोडासा कांदा थोडासा जास्त वापरायचा या भाजीला. तेल चांगलं गरम झालंय, यामध्ये जिरे टाकून घेतलेलं आहे, कढीपत्ता, लसूण थोडासा ना लाल झाला पाहिजे लसूण, फोडणी चांगली करायची या भाजीला. थोडासा लालसर होऊ लागलेला आहे. आता यामध्ये मी हिंग टाकतेय, कांदा, थोडीशी कोथिंबीर. कांदा चांगला परतून घ्यायचा, छान असा मऊ असा झाला पाहिजे. तर कांदा चांगला परतून घेतलेला आहे. तर यामध्ये ना मसाले टाकायचे. तर पाव चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचाच लाल तिखट टाकते, कारण मी एक चमचा ना यामध्ये कांदा लसूण मसाला टाकणार आहे. तर कांदा लसूण मसाला टाकला ना तर खूप छान चव लागते या भाजीची. तर कांदा लसूण मसाला टाकलाय, त्यामध्ये थोडासा मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं एक पाव चमचाच मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. छान परतून घ्यायचंय. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही यामध्ये चण्याची डाळ सुद्धा तुम्ही टाकू शकता, भिजवलेली चण्याची डाळ. चांगलं परतून घ्यायचंय. तर यामध्ये कापून घेतलेलं करटोले टाकून घ्यायचे. शेंगदाण्याचा कूट, तर इथे ना जसं मी शेंगदाण्याचा कूट टाकते ना, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं जे आहे ना त्या ओलं खोबऱ्याचा चव सुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, किंवा दोन्हीही, म्हणजे शेंगदाण्याचा कूट पण आणि ओलं खोबरं पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर एकदा मी छान हे असं परतून घेते. तर भाजी ना मी ही चांगली परतून घेतली, पण थोडंसं अगदी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे आपण बोलतो ना पाण्याचा हबका मारणे, त्या प्रकारात पाणी टाकून घेतलंय. एकदा मिक्स करून घेते आणि मग छान झाकण ठेवून ना ही भाजी शिजेपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे, वाफ द्यायची आहे भाजीला. मध्ये मध्ये ना झाकण काढून अशी परतून घ्यायची भाजी. एक दहा मिनिटांमध्ये चांगली ही भाजी शिजते. तर ना दहा मिनिटं मी ह्या भाजीला चांगली वाफ दिलेली आहे. बघूया शिजली की नाही भाजी. तर भाजी चांगली शिजलेली आहे. तशी थोडीशी ना क्रंची पण ही भाजी लागलेली पाहिजे, खूप जास्त शिजून पण ही चांगली लागणार नाही एवढी. तर थोडीशी कोथिंबीर आता यावरती मी टाकून पुन्हा छान परतून घेते. मग ही भाजी मस्त सर्व करते.
भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर असलेली ही रानटी भाजी ही पावसाळ्यामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. चवीलाही छान लागते. अशी कडसर अशी म्हणजे दिसायला जरी कारल्यासारखी असली तरी अशी कडू ती लागत नाही आणि मधुमेह ज्यांना आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत फायदेशीर अशी ही भाजी आहे.
तर मस्त ही रानभाजी करटुल्याची भाजी बनवून तयार आहे. घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.